लोकसभा निवडणुकांच्या ऐन तोंडावर जागा वाटपाच्या मुद्द्यावरून जिकडं तिकडं धक्कातंत्र पाहायला मिळतंय. आता वंचितचंच उदाहरण घ्या. मविआ आणि वंचितचे सूर जुळले असं वाटत असताना सगळं चित्र पालटलंय. वंचित आणि मविआची युती फिसकटलाच जमाय. आता वंचित आणि महाविकास आघाडीच्या युतीची आशा मावळत असताना राजकीय समीकरणं पुन्हा एकदा उलथापालथ होणार हेही नक्की. आणि परिणामी जे गेल्या वेळी झालं तेच यंदाही होणार की यावेळेस चित्र वेगळं असणार? वंचितमुळे Mahavikas Aghadi खड्ड्यात जाणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीकडून 4 जागांचा प्रस्ताव देण्यात आला, पण वंचितची बदलती भूमिका बघता महाविकास आघाडी वंचितला वगळून निवडणुका लढवू शकते. कारण काही दिवसांपूर्वी बैठकीत वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव देण्यात येणार नसून दिलेल्या प्रस्तावावरच वंचित बहुजन आघाडीनंच निर्णय घ्यायचा या मतापर्यंत महाविकास आघाडीनं आपली भूमिका स्पष्ट केली होती. आता महाविकास आघाडी जागा वाटपावरून सुरू असलेला तिढा, त्यात वंचितच्या मागण्या यावरून वेगवेगळ्या बातम्या समोर येत होत्या. यातच वंचितला बदनाम करण्याचं काम होत असल्याचा दावा वंचितकडून करण्यात आला. शिवाय वंचितनं महाविकास आघाडीचा 3 जागांचा प्रस्ताव फेटाळल्याचंही स्पष्ट झालं. आम्हाला महाविकास आघाडीकडून अकोला आणि इतर 2 अशा एकूण 3 जागांचा प्रस्ताव आलेला होता, तो आम्ही नाकारलेला आहे. त्यानंतर या पद्धतीच्या 5 आणि 6 जागांचा प्रस्ताव दिल्याच्या बातम्या ज्या चालत आहेत त्या बेसलेस आहेत, त्यात कुठलंही तथ्य नाही. माध्यमांना आमची विनंती आहे की एकदा आमच्या बातम्या द्यायच्या आधी आम्हाला फोन करा, एकदा कन्फर्म करा आणि मगच बातमी द्या. वंचित बहुजनांचं हे जे राजकीय आंदोलन पुढे नेण्याचं काम आम्ही करत आहोत त्यात कृपया अशा खोट्या बातम्या देऊन आडकाठी आणू नका, असं आवाहनही वंचितकडून करण्यात आलं. इतकंच नाही तर वंचित बहुजनांच्या या राजकीय लोकलढ्याला बदनाम करण्याचं काम काही प्रस्थापित पक्ष करत असल्याचा आरोप वंचितकडून करण्यात आला. त्यामुळे वंचित आणि महाविकास आघाडीची बोलणी फिसकटल्यात जमा असल्याची चर्चा असताना दुसरीकडे संजय राऊत मात्र अजूनही आशावादी असल्याचं चित्र आहे. त्यामुळे वंचित आणि मविआची युती अजूनही शक्य आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. आता बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत, त्यांची अनेक वेळा आम्ही चर्चा झाली, त्यांनी 4 जागेवरती लढावं त्यांना आम्ही सूचना केली. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव त्यांनी मान्य केला असता तर आम्हाला आनंद झाला असता, असं संजय राऊत म्हणाले. इतकंच नाही पण देशात सध्या सुरू असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधात लढण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांमुळे गती आणि बळ आम्हाला नक्कीच मिळालं असतं. आम्हाला अजून देखील खात्री आहे सर्व प्रमुख नेते एकत्र बसतील आणि पुन्हा बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील. तुमच्या मनात काही नाराजी असेल तर ती दूर करण्यासाठी आम्हाला यश येईल. वंचित दलित समाज या लढ्यात असायलाच पाहिजे असंही संजय राऊत म्हणाले.
एकूणच काय तर वंचित आणि Mahavikas Aghadi एकत्र येतील अशी आशा राऊत अजूनही बाळगून आहेत. पण वंचितची बदलती भूमिका राऊतांचा अपेक्षाभंग करणारी ठरू शकते. आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची आधीपासूनच युती आहे. त्यामुळे पुढे जाऊन वंचित महाविकास आघाडीचा भाग होणार हे चित्र दिसतच होतं. मात्र जागा वाटपाच्या मुद्द्यावरून वंचितची भूमिका बदलत गेली. अगदी सुरुवातीला वंचितनं 12-12-12-12 असा समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युला सुचवला होता, जो अर्थात स्वीकारला गेला नाही. यानंतर वंचितकडून ठाकरे गट आणि वंचितनं 24-24 जागांवर निवडणुका लढवण्याचंही वंचितकडून सुचवण्यात आलं. पुढे कधी 13 जागांची तर कधी 9 जागांची मागणी वंचितकडून झाली. नुकतंच वंचितनं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहून आपण त्यांना 7 जागांवर पाठिंबा देणार असल्याचं म्हणलं, पण यापैकी काहीच प्रत्यक्षात घडेल अशी चिन्ह दिसत नाहीयेत. आणि हा सगळा घटनाक्रम बघता यंदाही 2019ची पुनरावृत्ती होण्याच्या अटकळी आता बांधल्या जात आहेत. आता 2019च्या निवडणुकांवर नजर टाकली तर वंचितची काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीसोबतची बोलणी ही शेवटच्या क्षणी फिसकटली होती. तेव्हाही कारण ठरलं ते वंचितची अवास्तव जागांची मागणी. परिणामी अनेक जागांवर वंचितच्या उमेदवारांना मतं खाल्ली. काँग्रेसला 10 पेक्षा जास्त जागांवर धक्का बसला आणि तेव्हाच्या शिवसेना भाजपच्या युतीला फायदा झाला. आता यानंतर वंचितवर भाजपची बी टीम असल्याची ही टीका झाली. आता यंदाही असंच काहीसं होण्याची शक्यता आहे. मात्र यावेळी वंचितनं सेफ गेम खेळलाय. जसं आपण म्हणालो तसं 2019ला वंचितमुळे सगळ्यात जास्त फटका काँग्रेसला बसला होता. 7 जागांवर काँग्रेसला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि याच 7 जागांवर वंचित काँग्रेसला मदत करेल असं आंबेडकरांनी खरगेंना लिहिलेल्या पत्रात होतं. एकूणच काय तर आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या ऑफरची वाट न बघता स्वतःच काँग्रेसला 7 जागांची ऑफर दिली. त्यामुळे होणार काय तर Mahavikas Aghadi आणि वंचितचं बिनसलं तर यापुढे आंबेडकरांनी मतं फोडली किंवा आंबेडकर ही भाजपची बी टीम आहेत असा दावा किंवा प्रचार काँग्रेसला कधीच करता येणार नाही. त्यात ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आधीपासूनच युती असतानाही ठाकरे आंबेडकरांना महाविकास आघाडीसोबत घेऊ शकले नाहीत असाही नरेटिव्ह मांडला जाऊ शकतो. शिवाय ही युती तुटल्याचं खापर महाविकास आघाडीवर जास्त फुटू शकतं. शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या बंडानंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत आणि मतं आधीच विभागली गेली आहेत. प्रस्थापितांविरोधात जनतेचा नाराजीचा सूर आहे. मग अशात वंचितनं 48 जागांवर उमेदवार दिले तर सगळं चित्र पालटू शकतं. समजा वंचितचे जास्त उमेदवार निवडून आले नाहीत तरीही गेल्या वेळीप्रमाणे वंचितच्या उमेदवारांमुळे मतं फुटणार हेही खरंय. आणि असं झालं तर शेवटी फटका हा महाविकास आघाडीलाच बसू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, वंचित आणि महाविकास आघाडीची युती फिसकटली तर कोणाला सगळ्यात जास्त फटका बसू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.